नाही बा, भाऊ सांगितलं, भाऊ ना तेच सांगेल कांदोला ते मला माहिती
नागिन नागिन बस बस नागिन.
ए भाऊ.
मोबाईल मोबाईल नको नको, मोबाईल खाली घे.
झाला का सांगा अजून एक फोटो काढायचा आहे.
येस. हो हो.
झाला.
Okay. Yes. Okay okay.
या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतर्फे माझी मुलगी शरयू एकनाथ भावसार यांनी नगराध्यक्षासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. खरं पाहिलं तर मी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराने आम्हाला आव्हान निर्माण केलं असं समजतच नाही, कारण ही जनतेची निवडणूक आहे आणि शेवटी जनता ठरवत असते की विजय कोणाचा होईल आणि पराभव कोणाचा होईल. या निवडणुकीमध्ये आणि निवडणुकीच्या पूर्वी या जयकुमार रावळाने शासन, प्रशासन आणि पोलीस यांचा वापर करून दोंडाईचा शहरामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलं. आपण निवडणूक जाहीर झाल्यापासून जर पाहिलं, ज्या राजकीय घडामोडी घडल्या की जयकुमार रावळाने अनेक प्रस्थापितांना ब्लॅकमेल करून, धाक दाखवून, दडपशाही दाखवून त्यांच्या पक्षामध्ये नेलं आणि आज ते भाजपचा झेंडा घेऊन जयकुमार रावळांकडे गेलेले आहे. आम्ही या जयकुमार रावळांची ही दडपशाही मुळासकट उखडून फेकण्याकरिता उमेदवारी दाखल करीत आहोत. मला असं म्हणणं आहे, हे जरी रावळांकडे आणि भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला असला तरी त्यांचा वारसा जे ते म्हणत होते की मी अन्यायाविरुद्ध लढतो, तो वारसा पुढे ठेवण्यासाठी त्यांची सून शरयू एकनाथ भावसार ही भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध उभी ठाकलेली आहे. मी थोडक्यात असं म्हणेल की ये अंदर की बात है, डॉक्टर देशमुख हमारे साथ है.
विजयाचा किती विश्वास आपल्याला वाटतोय?
विजयाचा विश्वास 101% विजय आम्हाला वाटतो, कारण ही संपूर्ण जनता आमच्यासोबत आहे.
जर एक वाक्य, जर पैशाचा धाक दपटशाहीचा उपयोग करून विजय मिळाला असता तर Maharashtra त अशी अनेक उदाहरणं आहेत, सर्वसाधारण घरातील उमेदवार निवडून आलेले, आणि हा इतिहास ही शरयू आणि हे सगळे उमेदवार या दोंडाईच्या शहरामध्ये निर्माण करून जयकुमार रावळाची दहशत संपवतील, हा याचा मला पूर्ण विश्वास आहे.
काय सांगाल, उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि काय पहिली प्रतिक्रिया आणि कसा विजयाचा विश्वास वाटतो तुम्हाला?
महाविकास.
विजय तर नक्कीच होणार आहे, कारण ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची आहे, त्यामुळे मतदार आमच्या मागे नक्कीच उभे राहतील.
कुठले प्रश्न घेऊन आपण मतदारांसमोर जाणार आहात? दोंडाईच्या वरवाडे नगर परिषदेतल्या अशा कुठल्या गोष्टी आहेत की ज्या अनेक वर्षात झालेल्या नाही आहेत?
स्वच्छता, एज्युकेशन आहे, नंतर रस्ते वगैरे सगळं.
ओके. पहिली
आपल्यासमोर तगडं आव्हान देखील आहे भाजपचं, कसं पाहता त्या आव्हानाकडं?
आव्हान तगडं आहे तर मज्जाच येणार आहे. कारण तगडं राहील तेव्हाच तर जनतेला पण कळेल ना.
जनतेमध्ये आपण जात असाल तर कशा पद्धतीनं रिस्पॉन्स मिळतोय, काय जनतेच्या प्रतिक्रिया मिळतात आपल्या ऐकायला?
इकडची जनता म्हणजे यांना जास्त काही नको आहे, स्वच्छता हवी आहे आणि त्यांना आदर हवा आहे, तर ते सगळं त्यांना दिलं तर ते नक्कीच आमच्या मागे राहतील.
ओके.